सोनावळे ग्रामपंचायतमध्ये पंचायत राज विभाग व समुदायस्तरीय संस्था यांच्या एकत्रित कृती संगम अंतर्गत आजीबाईंची शाळा कार्यक्रम संपन्न झाले. 18 जानेवारी 2025 रोजी ग्रामपंचायतमध्ये PRI CBO अंतर्गत अक्षरज्योती कार्यक्रम राबवण्यात आला. दरम्यान केरळ KSNROचे मेंटर गिरिजा संतोष या मॅडम यांनी महिलांना साक्षरतेचं महत्त्व पटवून दिले. तसेच मोतीराम दलाल NGOचे अध्यक्ष दिलीप दलाल हे देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. त्यांनी महिलांना साक्षरतेबरोबरच काही उपक्रम राबवू शकतो, तसेच संस्थेमध्ये असलेल्या उपक्रमांविषयी माहिती दिली. यावेळी उपस्थित महिलांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं. एकूण 16 महिलांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन नोंदणी केली. त्या महिलांना वही पेन ग्रामसंघातर्फे देण्यात आला. या कार्यक्रमासाठी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसंघातील पदाधिकारी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, गटातील महिला, मोतीराम दलाल संस्थेचे अध्यक्ष दिलीप दलाल, मेंटर गिरिजा संतोष, DRP व BRP हे या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमाची रूपरेषा BRP Shrimati Ratna Nichite यांनी मांडली. तसेच DRP कल्पना हेमंत विशे यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं. या कार्यक्रमावेळी आजीबाईंची शाळा ही आठवड्यातून शनिवार व रविवार वर्ग घेण्याचं ठरवण्यात आलं.
गेल्यानंतर मग थोडंसं माणसाला स्फूर्ती येते आणि अशा ह्याच्यातून पण मी चार्जिंग केल्या. मग आता ते काय करतात माहिती का? तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्या कागदाचे विमान बनवले कागदाचे त्या आज्यांनी आणि असे उडवतात आणि तो मेसेज मला पाठवतात, म्हणजे दिलीप भाई आता आम्हाला विमानातून त्या इथे घेऊन चल आपला अयोध्येला. त्यांची मागणी काय माहितीये? अयोध्येला आता तुम्हाला तिकडे घेऊन चल. अशी कागदाचे विमान म्हणतात, या विमानात आम्ही कधी बसायचं? त्या आज्या म्हणतात. खूप मजा येते, खूप मजा येते. आणि हे डॉलर आहे, डायमंड आहे. आणि मी लहानापासून मध्यापासून तर वृद्धांपर्यंत प्रचंड मला आवड आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, माहेरवाशीण एक माझी संकल्पना आहे.
Star 24 Fast News साठी किरण कारभळ, मुरबाड.